नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे आणि आज आपण इथं येण्याचं प्रमुख कारण हेच आहे की मार्केटचे भाव पडताय आणि भरपूर शेतकरी सांगताय की मार्केटवर अंदाजपर एक व्हिडिओ बनवा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी आम्ही सांगतो की हा एक अंदाज राहील, तुम्ही गृहीत धरू नका. पण आपण हे अंदाज जे आहे ते व्यापारी, स्टॉकर यांच्याकडनं चर्चा करून मार्केट कसं राहील याबद्दल एक चर्चा करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, भरपूरसे मार्केट पडलेलं आहे. आज रोजी जे सौदे होत आहे अठ्ठावीस रुपयापासून बत्तीस रुपयापर्यंत होत आहे. हे सौदे हायेस्ट सौदे याच्यावरून होतात की माल चेक करून मालाला कापड वगैरे कसा आलेला आहे, मालाची लागवड कधी होती आणि माल आता कंडिशन काय बनले त्यावरती भाव ठरलेले असतात. जे खराब माल आहे त्याचे मार्केट तर कमीच आहे. याचं प्रमुख कारण हेच आहे की शेतकरी मित्रांनो, आपण मागचा एक व्हिडिओ बनवला होता की भरपूरशा ठिकाणी प्लॉट खराब झालेले आहे आणि जास्त दिवस होल्ड केल्यानंतर जो माल त्यांच्या हाती लागणार आहे तोही खराब होईल. त्यामुळे भरपूरसे शेतकरी काय करताय की आता माल देण्याचा प्रयत्न करताय आणि त्यांना दुसरे पीक घेण्याचेही आता वाटतंय की भरपूरसे क्षेत्र आता समजा आता हे एकरभर क्षेत्र आहे, आपण इथं माझ्यासोबत बघू शकता. यातनं जर कधी वीस गुंठे खराब होईल असेल तर शेतकरी म्हणतो वीस गुंठे कशाला ठेवायचा, आपण सगळाच देऊन टाकू. तर याच्यामुळे काय होत आहे की मार्केटमध्ये आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आवक वाढली म्हणजे भाव कमी झालेले आहे. भाव कमी होण्याचं प्रमुख कारण हेही होतं की केरळ, बँगलोर किंवा उडीसातला माल इथं बाजारामध्ये आवक सुरू झालेली आहे. मोठ्या ज्या मंडी आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये, महाराष्ट्र सॉरी ऑल ओव्हर भारतामध्ये ज्या मंड्या आहेत तिथं सगळीकडून आवक चालू झालेली आहे. जे खराब डागी माल आहे त्याचा तर मोठ्या प्रमाणात चालू झाल्यामुळे जो वर्ग एक असतो कुठला एक, समजा आपण कुणाला ब्लेम करत नाही, पण हॉटेल वगैरे वर्ग जो कमी पैशामध्ये जो माल मिळतोय तो माल सध्या उचलण्याचा प्रयत्नात आहे. त्यामुळे आवकही खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि मार्केटमध्ये विकण्याला आपल्याला भरपूरसे दिवस आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला विनंती असेल, तुमचे जर कधी चांगले प्लॉट असेल तर गडबड करू नका, टप्प्याखाली टप्पा द्या. चार पाच एकर असेल तर एक टप्पा बाय स्टेप बाय स्टेप दिला तर तुमची एक भावाची रास पडते. रास पडली म्हणजे तुम्हाला एक ॲव्हरेज भाव मिळतो. त्यामुळे जर कधी लागलेले नसेल प्लॉट, पाणी व्यवस्थित असेल तर तुम्ही होल्ड करा. ज्यांचे प्लॉट खराब आहे ते जर कधी शेतकऱ्यांना दिले त्यांनाही दोन पैसे व्यवस्थितशीर भाव भेटेल. जर कधी सगळेच एकदाच द्यायचा प्रयत्न केला तर मग ते मार्केटमध्ये आवक वाढल्यामुळे भाव पडतात. आत्ताच आम्ही आमचे काही मित्र आहे व्यापारी, कन्नडचे आमचे काही राजपूत व्यापारी मित्र आहे, आकाश राजपूत, बाकी दुसरे काही व्यापारी आहे, त्यांनाही चर्चा केली. आमच्या आजूबाजूचे व्यापारी आहे त्यांना सोबत चर्चा केली. त्यांना विचारलं की प्रमुख कारण काय झालेले आहे. त्यांनी सांगितलं की भाऊ मार्केटमध्ये आवक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्यामुळे जे भाव पडत आहेत त्याचं प्रमुख कारण तेही आहे. भरपूरसे शेतकरी घाबरले की मार्केटमध्ये भाव दोन हजार विकतोय का दीड हजार विकतोय का काय, याच्यापेक्षा आणखी डाऊन होईल. शेतकरी मित्रांनो, जर कधी आपण मार्केट हातात घेतलं, शेतकऱ्यांनी जर कधी मार्केट हातात घेतलं तर तुमच्या माहिती असतो तीन चार हजार पाच हजारापर्यंत मार्केट याही वर्षी राहील असा एक माझा अंदाज आहे. त्याचं प्रमुख कारण असं आहे की भरपूरशा ठिकाणी माल एवढ्या प्रमाणात खराब झालेले की आधीच ते माल दिलेले होते आणि आणखी आता मी सांगितल्याप्रमाणे बँगलोर, केरळा हे जो माल चालू असतो हे दोन महिने चालू होतात आणि इथून पुढे जे जानेवारीपासून भरपूरशा ठिकाणी पाणी कमी पडलं तर आपल्याला लक्षात येतं की भाव माल कुठे किती आहे. आणि भरपूरसे जे शेतकरी साधारणतः आपल्या पट्ट्यात तर नाही सांगलं जाणार, पण सांगली साताऱ्याचे जे शेतकरी ते नव्वद नाही शंभर टक्के जे असे शेतकरी, दहाच टक्के असे शेतकरी असतात ते सहा महिन्यात प्लॉट देतात, नाही तर त्यांचं ठरलेलं असतं आपण चौदा पंधरा महिने ते प्लॉट होल्ड करतात, खोडवा प्लॉटच ते देतात. आणि तेच आता पुढल्या वर्षी असा अंदाज लागतोय की यावर्षी खोड्या प्लॉटला भाव राहिले नाही, भरपूरशा ठिकाणी नुकसान झालं, तर त्यामुळे खोडवा पद्धत जी आहे ते तर कमी प्लॉट राहतील तर भविष्यात जे बा खोडवा बाजार भाव राहतील ते शिल्लक राहू शकतात. त्यामुळे हे एक संभ्रम निर्माण झाला शेतकऱ्यांना की भाव कसे राहतील, आपण कधी दिला गेला पाहिजे. तर त्याचं प्रमुख कारण असं आहे की शेतकरी मित्रांनो, तुम्ही स्टेप बाय स्टेप दिला तर सगळ्यांना योग्य भाव भेटतील. तीन चार बाजार भाव हा खूप मोठा आहे. जर कधी तुम्ही शेतीची कंडिशन बघितलं तर कुठल्याही पिकाला व्यवस्थित बाजारभाव आता नाही. एकमेव अद्रक पीक आहे ते त्याला बाजारभाव आणखी ठीकठाक आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्याच्या हाताला दोन पैसे लागतात. त्यातही तुम्ही गडबड करू नका. जास्तीचं जर कधी तुमचं क्षेत्र असेल तीन चार एकर, तुम्ही स्टेप बाय स्टेप द्या. खराब माल जर कधी असेल तेवढाच द्या, चांगला माल तुम्ही होल्ड करा. ज्या वेळेस थोडा बाजार, मग काय होतं की शेतकऱ्यांनी जर कधी बाजार हातात घेतले तर एक अशी कंडिशन येते की शेतकरी थांबले की एक सात आठ दहा दिवस तेजी आली, त्यावेळेस एक टप्पा गेला की परत दुसरा टप्पा ते व्यवस्थित होल्ड केला तर पुन्हा एकदा तेजी येते, पुन्हा एकदा एक टप्पा गेला, टप्प्याखाली जर कधी माल दिला तर कंटिन्यू बाजारभाव राहतील. आणि शेतकरी मित्रांनो, इथून पुढे कंदवाढीसाठी आपण भरपूरसे व्हिडिओ बनवले, भरपूरसे लोकांना तुम्ही प्रमोशनच करत असता. तर तुम्हाला कुठले वॉटर सोल्युबल वगैरे द्यायचे असेल तर आपण आता काय दिले गेलं पाहिजे. शक्यतो शेतकरी मित्रांनो झिरो बावन्न चौतीस हे खत अद्रक पिकासाठी देणं टाळावं, कारण की जर कधी तुम्ही मिरची असेल किंवा अद्रक असेल याच्यामध्ये दिलं, मिरचीमध्ये कधी झिरो बावन्न चौतीस दिलं तर मिरचीची जी साईज असते ती लांबत नाही, जे पोटात असते ती फुगते, म्हणजे गुंटूर मिरची बनते. तसंच अद्रकीच्या पिकामध्ये ते झिरो बावन्न चौतीस जो कंद असतो तो त्याची जी कांडी असते त्याचं ते जेनेटिक चेंज होऊन फॉस्फरस आणि पोटॅशची केमिस्ट्री तयार होऊन ते गुंटूर होतो. त्यामुळे झिरो बावन्न चौतीस तुम्ही देणं टाळावं. त्याच्या तुम्ही कुठला घेऊ शकता तर त्याच्या ऐवजी तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस घेऊ शकता किंवा झिरो झिरो पन्नास प्लस दोन किलो युरिया प्लस दोन किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि एक किलो बारा एकसष्ट असं जर कधी तुम्ही दिलं तर तेही ग्रेड तुम्हाला देणं गरजेचं आहे. भरपूरशा ठिकाणी आता शेतकऱ्यांना पाला लवकर बसू द्यायचा नाही तर त्यांना आपण पोटॅश फिफ्टी रिकमेंडेशन करतोय. पोटॅश फिफ्टी हे सल्फेट मुक्त आणि क्लोराईड मुक्त असल्यामुळे ते पाला बसत नाही आणि त्यामध्ये आपण युरिया याच्यासाठीच देतोय की कुठलंही पोटॅश तुम्ही पाण्यात टाकलं तर पाण्याचा पीएच हाय होतो, त्यामुळे आपण युरिया देतो. आणि युरियामुळे आता वातावरण कोरडं आहे तर नायट्रोजनची गरज असते, तर तो नायट्रोजनचीही पूर्तता होते, पाण्याचा पीएचही समतोल राहतो आणि पोटॅशची मात्रताही तुमच्या मुळामध्ये इंजेक्ट होऊन लगेच येते. आता जर का तुम्ही आता जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो, वरून आता हा प्लॉट किती करपलेला दिसलाय तुम्हाला, आता जवळून कधी बघितलं, आता तुम्ही मधलं जर कधी चित्र बघितलं तर हा प्लॉट आणखी हिरवा आहे, स्टंप ही हिरवेगार आहे. तर याच्यासाठी शेतकरी मित्रांनो तुम्हाला हलके भारी स्प्रे जर तुम्हाला जर घेणं शक्य झाले तर तुम्ही आणखी हलके भारी स्प्रे घेऊ शकता, जेणेकरून तुमचा जो पाल आहे जास्त काळ हिरवागार राहील. झिरो झिरो पन्नास द्यायचा आणखी थोडा दिवस टाळायचा आहे तुम्हाला. झिरो झिरो पन्नास जर कधी दिलं तर ते सल्फेटयुक्त आणि क्लोराईडयुक्त असतं, त्यामुळे पाला बसतो. तरी तुम्हाला द्यायचं असेल तर झिरो झिरो पन्नास देताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चार किलो झिरो झिरो पन्नास घेताना तीन किलो तुम्हाला युरिया आणि दोन किलो मॅग्नेशियम सल्फेट त्याच्यात मिक्स करून सोडायचं आहे, जेणेकरून तुमचा पाण्याचा पीएच होणार नाही आणि सल्फेट आणि क्लोराईडची मात्रता वाढून मुळांना त्राण न होता एक लेवल नायट्रोजनची मेंटेन राहून तुमचा माल दीर्घकाळ हिरवा राहू शकतो. आणि त्यातल्या त्यात भरपूरशा शेतकऱ्यांना आता मध्ये ह्युमिक ॲसिड वगैरे दिलं नव्हतं. ह्युमिक ॲसिड नसेल देत तर तुम्ही दहा किलोचा एक मायक्रोरायझा येतो, दहा किलोचा मायक्रोरायझा निवान नेक्स्ट झोन नाईन नावाने येतो. निवान नेक्स्ट झोन नाईन दहा किलोचा मायक्रोरायझा अतिशय स्वस्त पडतो. म्हणजे तुमच्या ह्युमिकच्या दरामध्ये तुम्हाला तो दहा किलोचा मायक्रोरायझा येतो, तो तुम्हाला ड्रीप ॲप्लिकेशन द्यायचा आहे, विद्राव्य होतो, पूर्णतः शून्य मिनिटात पाणी त्याचं होतं. आणि ते दहा किलोचा जर का तुम्ही मायक्रोरायझा दिला तर ते आपटेपही वाढवतो आणि कंदाची साईजमध्येही फरक पडतो. त्याचं जे कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये कंपनीने रिकमेंडेशन जे केलेलं आहे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात अवेलेबल होतं, एन पी के त्याच्यामध्ये डिव्हिडंड प्रमाणामध्ये अवेलेबल होतं आणि जे मायक्रोरायझा जो आपटेपसाठी फायदा होतो त्याचा खूप मोठ्या प्रमाणात होतो. तुम्ही एकरी दहा किलो जर कधी निऑन नेक्स्ट झोन नाईन दिलं त्याची कॉस्टिंग खूप कमी आहे, म्हणजे साधारणतः डायरेक्ट ह्युमिक दोन किलोच्या ह्युमिक ॲसिडच्या मात्रामध्ये तुम्हाला दहा किलोचा मायक्रोरायझा येतो आणि त्याचे रिझल्टही सुंदर येतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तोही वापरू शकता. पोटॅश फिफ्टीचा तर राऊंड भरपूर शेतकऱ्यांनी करताय आणि ज्या शेतकऱ्यांनी पोटॅश फिफ्टीचा राऊंड केलाय मी आज छातीठोक सांगतो ते पुन्हा ते एकदा त्याचा रिपोर्ट घेता आणि पुन्हा एकदा सोडताय आणि भरपूरशा त्यांच्या मित्र परिवार असेल, नातेवाईक असेल त्यांना सांगताय की तुम्ही पोटॅश फिफ्टी घ्या, त्याचे रिझल्टच एवढे सुंदर येत आहे. कांदाची साईज तर वाढते, वर ग्रेनीला ग्रेनरीलाही फायदा होतोय. कंद उपटून बघायचा आणि पोटॅश फिफ्टी सोडल्यानंतर दहा दिवसानंतर कंद बघायचा, तुम्ही वजनही करू शकता. साईज किंगसाठी जर कधी म्हणलं तर पोटॅश फिफ्टीचं तुम्हाला एकदम योग्य असं काम आहे आणि कमी खर्चामध्ये आहे. तुम्हाला जर कधी झिरो झिरो पन्नास टाळायचा असेल आणि पाला जास्त काळ तुमचा दीर्घकाळ हिरवा ठेवायचा असेल तर तुम्ही त्यावेळेस पोटॅश फिफ्टी वापरू शकता. दहा किलोचा मायक्रोरायझाही तुम्ही घेऊ शकता. मायक्रोरायझाचं कामच आता आहे. भरपूर शेतकऱ्यांनी ह्युमिक ॲसिड दिलं नसेल मध्ये तेही चेक करा. भरपूरशा ठिकाणी निमोटेडचा प्रादुर्भाव यावर्षी एवढा निमोटेडने परेशान झाले लोक, कुठल्याही मा मॉलिक्युल सोडलं पंधरा ते वीस दिवस किंवा एक महिन्याच्या वर प्रोटेक्शन कुठल्याही प्लॉटला भेटलं नाही. अपवाद वगैरे तर एखाद्या जमिनीमध्ये फरक आहे, पण काही काही ठिकाणी तर एवढे परेशान झाले, त्रस्त झालेले शेतकरी निमोटेडसाठी. निमोटेडसाठी आपण नेपच्यून रिकमेंडेशन करत आहे. नेपच्यून पाचशे एम एल आपण प्रति एकरला, तेही कमी खर्चात जातं. आणि त्यानंतर लगेचच तुम्हाला नेपच्यून सोडताना फक्त काळजी घ्यायची आहे, थोडं सोडताना तुम्हाला डोळ्याला चष्मा वगैरे किंवा हेल्मेट किंवा तोंड बांधून सोडायचं, थोडे त्याचे डोळ्याला थोडे त्रास होतात, त्यामुळे आपण ते रिकमेंडेशन देतोय. जे शेतकऱ्यांनी वापरले त्याचे रिझल्ट त्यांना माहिती आहे. त्यानंतर लगेचच ह्युमिक ॲसिड दोन किलो किंवा दहा किलो मायक्रोरायझा तुम्ही देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये बाजारभाव काय चालू आहे आणि तुमच्या इकडे किती माल खराब झालेला आहे आणि किती टक्के शेतकरी माल देत आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये टाकत जा, जेणेकरून आपल्याला ते एक आयडिया येते बाजारभाव काय चालू आहे आणि बाजारभाव कधीपासून वाढतील. जानेवारीपासून थोडेफार बाजारभाव सुधारतील, बा जानेवारीपासून बाजारभाव एक तीन चार पाच हजाराच्या दरम्यान भाव खेळतील आणि बेण्याच्या टायमाला एक पाच ते साडेपाच सहा हजार रुपये असा एक अंदाज आहे. आणखी काही चेंजेस ज्यावेळेस होतील त्यावेळेस हे भाव जे अंदाज असतात हे कमी जादा कमी जादा चेंजेस होत राहतात. वेळोवेळी आपण व्हिडिओ बनवून सांगत राहू आणि तुम्ही आम्हाला मार्ग तुम्ही आम्हाला एक मदत करू शकता. तुम्ही जिथनं व्हिडिओ बघताय तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव, नंबर आणि तुमच्या भागात काय बाजारभाव चालू आहे अ, तेही आपल्याला कळतं. पूर्ण महाराष्ट्रातून, एम पीतून शेतकरी पाहत असतात, तर ते आपल्याला लक्षात येतं कुठल्या बाजारात भावात काय भाव चालू आहे. नक्की तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळू शकता की बाजारभाव तुमच्याकडं काय चालू आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.